अरे देवी असेल, धनुर्वात असेल, बीजी असेल, बीसीजी असेल, ट्रिपल असेल, गोवर असेल, पोलिओ असेल, नारू असेल, किती लशी दिल्या काँग्रेसनं? चौदा लशी दिल्या. चौदा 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 लसी काँग्रेसने दिल्या, पण काँग्रेसने एकही जाहिरात केली नाही. मोदींच्या काळात एक कोरोनाची लस आली, एक, आणि एका लशीची जाहिरात. एक लस आली आणि लगेच म्हणले चला त्याचा फोटो काढा, सर्टिफिकेट काढा. सर्टिफिकेटवर फोटो कुणाचा? मोदी बाबाचा. अरे कशासाठी, कुठं वापरलं ते सर्टिफिकेट? पुन्हा ते सर्टिफिकेटच लागलं नाही आम्हाला. आम्ही पेट्रोल भरायला जातोय, पेट्रोल भरताना आम्हाला त्याचा भाव बघू बघू आमचा चेहरा पडतोय, आणि हसरा फोटो कुणाचा? मोदी बाबाचा. ए रे पट्टे. अरे माणसं सुलभ शौचालयाकडे चालली, पोटात कळ यायलेली, आणि फोटो कुणाचा? मोदी बाबाचा. नाही भारी आहे हे. आता फक्त स्मशानभूमीत फोटो टाकायचा राहिलाय, सगळीकडे फोटो झाले. किती जाहिरात करावी त्याला काही लिमिट आहे? राजे हो, हे नीट समजून घ्या. काँग्रेसची ही चूक नव्हती, काँग्रेसचा हा चांगुलपणा होता की काँग्रेसने जाहिराती केल्या नाही. कारण जाहिराती चांगल्या गोष्टीच्या नसतात. चांगलं पुस्तक वाचलं त्याची जाहिरात होते का? तुम्ही मोबाईल स्क्रोल करता, नेटफ्लिक्स बघता, काय काय बघता, जाहिरात त्याच्यात पुस्तकाची येते का? नाही. तूप खाण्याची जाहिरात येते का? नाही. बदाम खाण्याची जाहिरात येते का? जाहिरात कशाची येते? जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात वाईट गोष्टींची होते. मोदीजी जाहिरात करताहेत कारण ते वाईट विचाराचे लोक आहेत, ते जात आणि धर्मामध्ये भांडणं लावणारी लोक आहेत, म्हणून ते जाहिरात करतात. काल बावनसुळे, सॉरी बावनकुळे वाटतं, शृंगारे साहेबांमुळे मला पण जाऊ दे आता बोलत नाही. ते बावनकुळे साहेब म्हणाले म्हणे की मोदींनी विकास काय केला ते मोदींना विचारा. मोदींना विचारायचंय. बावनकुळेजी, मला आपल्याबद्दल प्रचंड करुणा आणि आपुलकी आहे, कारण ओबीसीचा पुन्हा एक नेता संपू नये असं मला वाटतं. कारण आतापर्यंत फडणवीसांनी चंद्रकांत पाटलांना संपवलं, सुधीर मुनगंटीवारांना संपवलं, विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं वाचले, अशी शेलार संपत चाललेले आहेत. पंकजा मुंडे आता कुठे सेटल होऊ पाहत आहेत, पण निकाल लागेपर्यंत माझा काही विश्वास नाही.